छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदूंनो, पुणे येथे हडपसरला एका जिहादीने आपल्या शिवाजी महाराजांच्या स्मारकावर दगडफेक केली व शिवाजी महाराजांची विटंबना केली. ही आपण किती दिवस सहन करणार? हे छत्रपती शिवाजी महाराज या विश्वाचे राजे होऊन गेले, त्यांनी कधी जातीभेद केला नाही, परंतु काही टाळक्यांना त्यांची संस्कृती देऊन गेली आहे की हिंदूंना विरोध केले, हिंदूंना विरोध करून छत्रपती शिवाजी महाराजांना शत्रू मानणे. या अशापासून आपल्याला महाराजांच्या अस्मितेचा बचाव करायचा आहे. त्यासाठी आपण सरकारला जागे करायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवर जर कोणी असं केल्यास त्यांना 10 वर्षाची सक्त मजुरीचा कायदा व्हावा व पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजांवर कोण जर खोटा इतिहास लिहित असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावर दगडफेक करत असेल तर अशांना 10 वर्षाची शिक्षा व्हावी, कायद्यामध्ये तरतूद व्हावी. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोकोचं आंदोलन घेतलेलं आहे. तरी सोलापुरात 28 तारखेला ठीक सकाळी 11 वाजता मार्केट यार्ड येथे सर्व हिंदूंनी एकत्र जमावे व आपली संख्या दाखवावी आणि त्या सरकारला जाग येईल की छत्रपती शिवाजी महाराजांवर कायदा केला पाहिजे. त्यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.